पावसाळ्यातली पहिली ट्रिप, ते पण मस्तपैकी इकडे बीदरला आलोय नरसिंहाचं दर्शन घ्यायला. आणि रस्त्यात भूक लागली जबरदस्त. सगळ्यांनी घरून डबे आणले होते. पहाटे 4 वाजता उठून स्वयंपाक केला होता, आंघोळ्या तयार करून. आणि जेवणाला थोडा उशीर झाला बरं का. दर्शनाला एवढी गर्दी होती जबरदस्त, रविवार असल्यामुळे, सुट्टीचा वार असल्यामुळे शेकडो गाड्या आल्या होत्या, तिथं पार्किंगला जागा नव्हती लावायला. तर भूक लागली, दर्शन करून बाहेर पडलो आणि एक मस्तपैकी असं डोंगर दिसलं. या डोंगरामध्ये हिरवळ अशी गवताची, आभाळ आलेलं वरी. आणि हे रस्त्याच्या गाडी बघ कडेला लावलेली आहे क्रूझर. आणि इथं बाजूला एक छोटंसं मंदिर आहे पाठीमागे. आणि आभाळ बघा कसलं जबरदस्त आभाळ आले. तर अशी ट्रिप करणं खरंच गरजेचं आहे. वर्षातून एक दिवस तरी अशी एक एक ट्रिप तरी काढत जावं मित्रांनो. आपली फॅमिली सगळी ऑल घेऊन मस्त 4 दिवस फिरायला जायला पाहिजे. मौसम कसला आहे बघा, हां, पावसाळा आहे शेवटी. कसं आहे, खरं तर आम्ही कोकणात जाणार होतो, पण कसं कोकणातलं सध्या पाऊस मुसळधार असल्यामुळं तिकडं काही जाण्यात येत नाही, म्हणून आम्ही जवळचं डिस्टन्स घेतलं. बा बिदर आम्हाला जवळ होते, 70-75 किलोमीटर बिदर आहे आमचं. तर मित्रांनो एन्जॉय करत जावा, फिरा, खावा प्या, मस्त ऐश करा. नुसतं घरात बसून पण जमत नाही, कमवा पण, असं म्हणत नाही म्हणत, <clears throat> कमवायचं, फिरायचं, मस्त खायचं प्यायचं, ऐश करायचं. बघा बरं हे मोसम किती मस्त आहे आता. हे असा नजारा बघायला मिळतो का आपल्याला बार बार? याच्यासाठी बाहेर यावं लागतं. हे निसर्गरम्य वातावरण, काय मज्जा आहे मस्तपैकी. हे बघा, अशी लाईफ जगायला पाहिजे. काय प्रत्येकाने थोडासा वेळ काढून आपल्या आयुष्यामध्ये फिरलं पण पाहिजे. आपल्याला निसर्गाने भरपूर काही दिलं आहे. काय या जन्मात येऊन काय घेऊन जायचं नाही. फिरा, खावा, प्या, मस्त ऐश करा आणि एक दिवस जायचंच आहे काय. तर एवढंच म्हणेन, मस्त मित्रांनो आपली फॅमिली घेऊन फिरायला जा, ऐश करा. ऐश करा म्हणजे समजलं ना, फॅमिलीसोबत ऐश करा, खा प्या, <clears throat> देवदर्शन घ्या. मस्त अशी डोंगर धबधबे, मस्त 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 मोसम आहे. तर मिस करू नका या पावसाळ्यात. हे आमच्या वहिनी साहेब, काय म्हणता वहिनी साहेब, कसं वाटलं बिदरचं दर्शन?
नंबर एक.
नरसयाचं दर्शन <laughs> चपाती लय भारी केलं बाबा वहिनीने, मसूरची भाजी मोकळी, एकच नंबर.
नंबर एक झालं. Quality quantity.
दिवसभराची भूक गेली, क्वांटिटी एक नंबर. नुसते असं पिशव्या भरभरू जेवण आणि क्वालिटी तर सांगूच नका, चवच चव, एकच नंबर टेस्ट. आणि वातावरण कसं आहे मग? आणि आमची काकू कालपासून तयारी होती नरसयाला यायची.
हा, जायचं होतं मला, यायचं होतं नरसयाला.
शेवटी झालं दर्शन?
झालं दर्शन.
किती गर्दी होती?
गर्दी भरपूर गर्दी होती.
हा, जेवण कसं झालं आता नंबर?
जेवण व्यवस्थित झालं.
आहे का नाही?
हा.
असलं मोसम भेटते का?
मी भेटत नाही.
सांगा लोकावाला फिरायला यात जावा.
सगळं चांगलं झालंय आमचं मोसम.
आमच्या काकून दोन्ही सुना घेऊन आले, माहितीये का? सुन बरा भांडण करत जाऊ नका, नाही तर उपाशी मरछान. असं काकूचं शिका आमच्या. मस्तपैकी फिरायला विरायला न्या, सुन तुमचे पाया दाबतीन पुन्हा.
हा, दाबतील की.
मसाज बिसाज, सासूची सोय करतीन. हा. या गोष्टी लक्षात ठेवा बरं का, कामाची येतात सुनावाच्या बी सासूवाच्या बी. काय हो काकू, मजा आली की नाही ट्रिपला?
छान.
एकच नंबर.
एकच.
कसं होतं वातावरण?
छान होतं वातावरण, एकदम फ्रेश.
काकूचं तरी ऐकून जावा रे फिरायला, आपापली फॅमिली घेऊन जरा. घरात बसू नका, कशाला मरायला बसला घरात. बघा वातावरण कसलं भारी आहे.
वातावरण भारी, सगळी नैसर्गिक
सगळे भारी, सगळे छान झाले आता.
हा, मग तो काय आमच्या वहिनीची पिठाची गिरणी आहे, मिरची कांदा आहे.
हा.
एक दिवस बंद ठेवले त्यांनी डायरेक्ट. चला म्हणल्यात फिरायलाच जायचं आहे. या काकूचं 4 एकर शेत आहे, तिथं सोयाबीनला फवारा मारत होता आज माणूस घेऊन. जाऊ द्या म्हणले एक दिवस काय.
आकाच्या दोन गाई सांग.
हा?
आकाच्या दोन गाई.
अक्काच्या दोन जर्सी गाय येतात, 8-8 लिटरचं दूध आहे, 8 दोन्ही 16 लिटर. आज टेन्शन नाही. जाऊ द्या म्हणले आज गाईला वासराला पिऊन, काही टेन्शन नाही.
चला काय करलं नाही म्हणजे तेवढं.
अशापैकी बघा आता क्रुझर आपली पॅक भरत आहे. 14-15 माणसांनी गच भरलेली आहे. ड्रायव्हर म्हणला फिकर नॉट, चला बिंदास. भाडं पण कमी घेतो, भाडं पण कमी दिले आम्ही, कमी नाही दिलं, व्यवस्थित दिले, कमी नाही. तर चला मित्रांनो, पाऊस यायची वातावरणाची फुल तयारी आहे. हे बघा, हे बारकं बघा.
सगळं काढता वा, हे उचलत तिथे गेली की आपल्या घरी सगळी उचलतात, चला.
याची किती घाई आहे बघा. ए चला चला घरला चला म्हणते. <laughs> आता जावंच लागणार, कट्टाळ्यात सगळी. चला आमचा भाऊ बोललेला आहे बघा. आता भावाला आमच्या तलब झाली आहे जरा, <clears throat> समजलं की तोटा चुना काय आहे ती लागते. चला तर मी गाडीमध्ये बसतो फर्स्ट क्लास. हे बघा असं. तर चला, हर हर महादेव. पुढची ट्रिप आम्ही लवकरच करणार आणि त्याचा ब्लॉग पण टाकणार. पाहत राहा असेच नवीन नवीन ब्लॉग आपल्या YouTube चॅनलवर Madhav karbhari. तर.